साहेबांना लाख लाख सलाम करतोय आणि त्यांच्या सोबत जे मावळे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कारण छत्रपती शिवरायांनी सुद्धा बघा स्वराज्याची निर्मिती केली, मुठभर मावळे हातामध्ये घेऊन एवढं मोठं स्वराज्य निर्माण केलं. बुवानी सांगितलं की छत्रपती शिवरायांचं आयुष्य शतकापार गेलं असतं तर प्रत्येकाच्या घरात सोन्याचा दार लावला नाही असता, पण बुवा नाही लावला आणि त्या बरा झाला. सोन्याचा दार लावतात ना तर थोडा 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 आज एक लाख तीस हजार रुपये सोना झाला आहे. काय ठेवला मग? पण असून दे, छत्रपती शिवरायांनी या सोन्यापेक्षाही पिवळं या महाराष्ट्राला करून टाकलंय, ते म्हणजे गड किल्ले समृद्ध करून ठेवले. साडेतीनशे पार किल्ले माझ्या राजाने काबूज के काबीज केले आहेत बघा. साडेतीनशे पार किल्ले माझ्या राजाने काबीज केले आहेत. राजाच्या मनामध्ये आला असतं, स्वार्थी नव्हता राजा, राजाच्या मनामध्ये आला असतं तर प्रत्येक किल्ल्यावरती एक एक महाल बांधला असता, पण राजाने जनतेचा विचार केला. आज सदा आपल्याला रायगडावरती जायचं असतं तर माऊली आपल्याला रोपवेचा आधार घ्यावा लागतो, लिफ्टचा आधार घ्यावा लागतो, पण ऊन वारा पाऊस थंडी याचा विचार न करता राजा पस्तीस पस्तीस किलोची तलवार घेऊन रातोरात गडावरून उतरत होते, रातोरात गडावर चढत होते. ही राजाची महती आहे मंडळी. असा राजा आपल्याला लाभला म्हणून हे महाराष्ट्रामध्ये आज आपल्या भजन पूजन कीर्तन चाललंय. आणि तदनंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला या मुंबईमध्ये मानाने जगण्याची संधी दिली. आणि तदनंतर एकनाथराव शिंदेनी आपल्या खरोखरच या महाराष्ट्राला मान मिळवून दिला. आणि त्यानंतर आज माने साहेब त्यांच्या पाठीला पाठी, खांद्याला खांदा लावून लढतात. एकदा जोरदार टाळ्या त्या ठिकाणी मंडळ होऊन जाऊ दे. ही परंपरा जपली पाहिजे नाही का? एकच म्हणेन बघा, साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्माला आलेलं बाळ म्हणजे शिवबा. इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच यांचा काळ म्हणजे शिवबा. संयमाची धार म्हणजे शिवबा. सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. रयतेच्या जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. अफजल खानाची शिर छाटणारा वाघ म्हणजे शिवबा. महाराष्ट्राला माणुसकी मोजण्याचं माप देणारा राजा म्हणजे शिवबा. आणि तुमचा माझा नाही तर अखंड हिंदुस्थानचा बाप म्हणजे शिवबा. अखंड हिंदुस्थानचा बाप म्हणजे शिवबा. अखंड हिंदुस्थानचा बाप म्हणजे शिवबा, नाही का? या ठिकाणी माय माऊली बसल्या आहेत, खरोखरच सगळ्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. बुवानी सांगितलं नाही एकवीसशे इले की कुजबूज चालू होता, पण त्यांची कुजबूज चालू होता, तुम्ही काय असतात थंय? तुम्ही कान लावून काय असतात? आपलं भजन करायचं त्यांचा त्यांका बघून देत ना, आणि त्यांका एकवीसशे मिळून दे नाही तर पाच हजार मिळून दे, तुमच्या खातर नाही येत. येतात की नाही सांगा आधी? येतात? लाज पण वाटत नाही. वहिनी गव्हर्नमेंटला कामा कर. या बघा, एक एक प्रकरण पकडलं हायच्या जागच्या जाग्यावर, म्हणजे जका जरा आवाज द्यावं थोडंसं, ढवळलाच तुम्ही, तो लावून गेलो होतो व्यवस्थित.
काय त्या गोष्टीकडे लक्ष द्या. ज्या गरिबांना एक वेळचं अन्न मिळत नाही त्यांच्यासाठी लाभ झाला पाहिजे. पण काय काय सफेद कार्ड असतात तरी सुद्धा याचा लाभ घेत आहेत.
अरे आवाज गेला ना बुवाचा.
डबल बारी होत म्हणजे माका काही शंभर रुपये कोण देत ते बंद करू फक्त. अरे सकाळ संध्याकाळ तुमची बॅनर आहे फिरतं, कशामुळे लोकांना खोटा बोलायचं? आज लपत नाही काय व्हॉट्सअपच्या माध्यमातून सकाळी उघडल्यानंतर. हा सन्माननीय विनोद चव्हाण बुवा उर्फ सन्माननीय संदीप लोके बुवा, आज संदीप लोके बुवांचा वाढदिवस एकदा जोरदार टाळ्या माऊलीसाठी होऊन जाऊ दे. ही बॅनर सकाळी आम्ही बघतो. ह्या बोललात तुम्ही, आता नाही, आता गाणा बिना घ्यायचा नाही. आता घेता मगाशी हरंग हर हर मी घेतलात की चार मध्ये, मग तेव्हा घेतला असता तर लोकेबुवांपर्यंत जाऊन दे, या लोकेबुवांपर्यंत जाऊन दे, कारण मगाशी तुम्ही घेऊ का त्या गाणा. म्हणजे तुम्ही कसं माहिती आहे रंगलेल्या गालाचे मुख्य घेणारे, म्हणजे समोर दिसलो की मगाशी कसं माहिती चार मध्ये गाणं घेतला प्रभू रामचंद्र, ते पण आपल्यासाठी प्रभूच आहेत. आज भजन क्षेत्रामध्ये एवढं मोठं नाव आहे, ज्या जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. मी ना मी भजनात बसले ना मी भांडतोय त्यांच्याशी, पण जे आहे ते आहे लोकांपर्यंत गेलं पाहिजे. भजनात बसल्यानंतर आमचा काही वाद नसता, मेरेवर ना तत्वाचा वाद असता. हा वाढवा तुम्ही. कैलासवासी सरस्वती नारायण सावंत यांच्या स्मरणार्थ ऋषिकेश प्रदीप सावंत यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक गुगल पेच्या माध्यमातून आलंय. सर्वांचे लाख लाख आभार मानतोय. आणि सगळ्यात आभार मानायचे बुवानी मगाशी सांगितलं साऊंडवाला, एकदा जोरदार टाळ्या त्या साऊंडवाल्यांसाठी मंडळी होऊन जाऊ दे. आणि खरोखरच आम्ही किती जरी बोमाटलो तरी आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये महत्वाचा दुवा तो साऊंडवाला आहे, नाही का बुवा? बरं ना, दोन तास गेले त्याच्यामध्ये आपली अख्खी बारी झाली असती, पण बुवांतो पण नाही इलाज आहे. आता तरी तुम्ही लावून घ्या व्यवस्थित. आणि मी सांगतोय आयोजक काय बोलणार नाही, पण जरा टायमाचं बंधन ठेवून तुम्ही आटपा, नाहीतर आज दळत बसलात ना. ताई ॲडव्होकेट ताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या मंडळी होऊन जाऊ दे. आज या महिलांचं नेतृत्व ताई करतात आणि शंभर टक्के आज ॲडव्होकेट पदापर्यंत गेल्यात, म्हणजे त्यांना जाण आहे, सुसंस्कृत आहेत, त्यांना माहिती आहे तळागाळातील लोकांना काय द्यायला पाहिजे काय नाही द्यायला पाहिजे. आणि खरोखरच या भांडूप नगरीमध्ये मला वाटतं जवळजवळ नव्वद टक्के आपले कोकणी वस्ती, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी मंडळ होऊन जाऊ दे. आणि कोकण समृद्ध आहे सगळ्या भाषेमध्ये, पण बुवा असं नाही की मुंबईमध्ये एखादं मालवणीच बोललो आणि ते शिव्या वगैरे तसं काय बोलायची गरज नाही. आपल्याला चांगलं शिकवलेलं, आपल्या आई वडिलांचे संस्कार चांगले आहेत, चांगलंच बोलायचं, भले समोरच्याने काय बोलला म्हणून आपण आपली भाषा लोकांपर्यंत चांगलीच पोहोचवली पाहिजे. आज साता समुद्रापार मच्छिंद्र कांबळेंनी मालवणी भाषा पोहोचवली नाही का? आज मधु दंडवते साहेबांनी झुको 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 आगी ना गाडी आगी आपल्या गावापर्यंत पोहोचवली. ह्या लोकांसाठी एकदा मंडळी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
आणि खरोखर त्या साऊंडवाल्यासाठी वाजवीतच राहा तुम्ही. काय करता त्याचंच कळत नाही. मी माझा आणतोय ना, खरोखर तुमच्यापर्यंत आवाज पोचलो असतो. अय भेटलं रे बाबा, वरबीर भेटू नका. पण आता या महिला वर्ग आहेत ताई, मला वाटतं यानंतर लॉटरी आहे दादा, तुम्ही काढलात चिक्की नाही सांगितलं नाही? ओ सोन्याचं कॉईन हा, तुम्ही जेव धावला, आम्ही सगळे टाकलेत नावा, माहित ना? हा अहो पण तुमचं लक्ष खाण्याकडं, ह्या सगळा लक्ष ठेवतो असता, त्यांची तारीफ करूची असता. आज सोन्याचे तीन कॉईन ठेवले आहेत, महिलांसाठी साड्या ठेवल्या आहेत, बुवांसाठी शाली ठेवल्या आहेत, लिहून घ्यावा. हा मग किती मोठं कार्य करतात या ठिकाणी, खरोखर लाख लाख सलाम करतोय. या ठिकाणी ताई माई अक्का बसल्या, त्या नाव घेते मी. येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते, खिडकीला तीन तारा अडकीत त्याला घुंगरू बारा, पान खाते तरा तरा घाम येतो जरा जरा, तिकडून आला व्यापारी त्याने आणले सुपारी, सुपारी दिली वाण्याला हंडा नेते पाण्याला, पाणी आणते आडाचं वाडा बांधते भिंगाचं, वाड्यात वाडे सात वाडे सात वाड्यात पलंग, पलंगावर गादी गादीवर उशी उशीवर बशी, बशीत कप कपात घडी घडीत वाजला एक, पांडुरंगाचं नाव घेतो वासुदेव पवारांचा मी लेक, वासुदेव पवारांचा मी लेक, वासुदेव पवारांचा मी लेक. बरं ही नावा कधी घेतात? नवीन नवीन लग्न झालं ना की ही नाव घेणार. वर्ष झाल्यानंतर परातीवर परात, ते गेले घरात आणि मी बसले खळ्यात. म्हणजे बदलत बदलत जातं आयुष्य. त्या दिवशी आई एवढी बारकी पोरगी आपल्या मम्मीकडे गेली आणि मम्मी म्हणता, मम्मी मम्मी परी उडते का ग? हम्म. मम्मी म्हणते हो परी ती उडणारच. मग म्हणता आपल्या शेजारची काकी का नाही उडत? मम्मी म्हणते परीचो आणि शेजारच्या काकीचो संबंध काय? नाही म्हणता तू काल मार्केटला गेलीस ना भाजी आणायला, तेव्हा शेजारची काकी आपल्या घरात आलेली आणि पप्पा सारखे म्हणत होते माझी परी माझी परी माझी परी माझी परी. मम्मी म्हणता होय काय, आता तुझे पप्पा घरात येऊन दे, पहिला तुझ्या पप्पांचा बघते नंतर त्या परीचा बघते. ओ जमाना बदलत चाललाय, बदलत्या जमान्यामध्ये काय करावं याला समजत नाही. जो तो टेन्शन मध्ये, आता चव्हाण बुवा टेन्शन मध्ये होत, आवाज लागलो तर पवार बुवांची खाट घालतोय. काय लिहतास काय कारकून एवढा नाही का? तसंच त्या दिवशी मी डोंबिवलीवर कल्याणला गाडी रिटर्न मारलाय ताई, आणि समोर एक असं टेन्शन मध्ये माणूस बसलेलो. मगा म्हणता पवार बुवा तुम्ही सदान कदा हसत असता, रहस्य काय आहे? म्हटलं रहस्य वगैरे काय नाही. म्हटलं घरात माघारीन ज्या काय बनवीत ताई त्या म्हटलं चांगला म्हणायचा. तो संध्याकाळी कामावर लवकरच इलो सहा वाजता घरात, आणि माघारीन वांग्याची भाजी आणि चपाती वाढलात. त्यांना एक तुकडो घेतला आणि वांग्याची भाजी घेतला आणि खाला. त्याबरोबर माझी आठवण झाली. माघारणीक म्हणता घे लक्ष्मी, गेली दहा वर्षा म्हणता.
घाबरता की काय? हॅलो, घरात गेलो आणि घरात म्हणता गे लक्ष्मी, गेल्या दहा वर्षात म्हणता अशी भाजी खाल्ली नव्हतं, एक नंबर भाजी झाली आहे. त्या माय माऊलीने ओढणी कमरेक बांधला आणि म्हणता मेलय म्हणता तुमचं दौंदाळ काढून दहा वर्षा साधा गुलाबाचा फुल नाही कधी, पाच रुपयाचं गजरो नाही कधी, प्रेमाचे चार शब्द नाही कधी, आणि आज नेमका सिलेंडर संपला आणि शेजारणीकडनं भाजी आणली ती तुमका गोड लागली. मेलो ना कर्मान, कर्मान मेलो. त्या दिवशी रात्री दोन वाजता डबलबारी करून गेलोय, डबलबारी करून गेलोय आणि आमच्या शेजारच्या रूम मध्ये नुसती धाबाधुबी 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 चालू. माझी माघारीन म्हणता बुवानू म्हणता शे-, हा जाबा जाबी आणि धाबाधुबी चालू होती. तर माझी माघारीन म्हणता बुवानू म्हणता शेजारच्या घरात म्हणता बघा काय चाललंय, जरा जाऊन बघा. म्हटलं आता तीन वाजता येईल आणि आता त्या लपड्यात कशा पडून नाही म्हणता जाऊन बघा. जाऊन बघतोय तर खिडक्यातनं वाकून बघितलंय तर तो माणूस त्या ताईच्या तोंडावरती हात ठेवून धबडताय धबडताय धबडताय. मी म्हटलं झाला काय हो भाऊ, मारताच कशा? नाही म्हणता अहो तुमका काय माहिती आहे, तुमका बोलू कायच माहित नाही म्हणता. ह्या माझ्या बायकोक रात्री दोन वाजता ब्युटिफुलचो मेसेज कोण पाठवता तोच बघा बघूचो आहे. म्हटलं झाला काय नक्की सांगा. म्हटलं त्या माऊलीच्या हात तोंडावर तो हात बाजूक काढा आधी. म्हटलं हात बाजूक केला आणि म्हटलं माऊली काय झालं हो वहिनी? नाही म्हणता ह्या माणसाचा म्हणता डोचका फिरलेला आहे, ह्या माणसाचा डोचका फिरलेला आहे म्हणता ते बॅटरी फुल झाले आणि बॅटरी फुलचो मेसेज दिलो तो ब्युटिफुलचो समजून माका मार मार मारला म्हणे मार मार मारला. जमानाच बदलला आहे, बदलत्या जमान्यानुसार चाललं पाहिजे. अमेरिकेमध्ये चेंजिंग रूम मध्ये एखादा जोडपा गेला आणि नवरा पॅन्ट बदलून बाहेर येलो तर बायको काय म्हणता, वाव व्हेरी नाईस. जपानमध्ये एखादा जोडपा गेला चेंजिंग रूम मध्ये आणि पॅन्ट बदलून नवरा बाहेर येलो तर काय म्हणता, वाव व्हेरी वंडरफुल. आमच्या मुंबईत एखादा जोडपा गेला आणि चेंजिंग रूम मध्ये नवरा पॅन्ट घालून बाहेर येलो, हम्म, बायको काय म्हणणार, आधी खाली बसून बघा तुमका जमता काय. ह्यो फरक आहे. अमेरिकेला झोपताना गुड नाईट म्हणतात, जपानला स्वीट ड्रीम म्हणतात, आणि आमच्या बायका काय म्हणतात, हो आधी गॅस खालना बंद आहे काय बघा. ह्यो फरक आहे ना. पण त्या जमान्यामध्ये सुद्धा आज फॉरेनला असतात तिला काय म्हणतात मिसेस जॉन, दुबईला असतात तिला म्हणतात मिसेस इब्राहिम. पण आमच्याकडे काय म्हणणार, पवारीन, सावतीन, हम्म, चव्हाणीन. आपली ना नावाच पेडणेकरी नाही. म्हणजे मालवणी भाषा असं सुद्धा बोलता येतं, पण बुवा तुम्ही मगाशी एक शब्द चुकीचा वापरला तो वापरू नका. मी तो या चार चौघांसमोर सांगत नाही, कारण तुम्ही बोललात आणि मी पण परत बोलले ना, म्हणजे तुमच्यात आणि माझ्यात काय फरक राहिलो नाही. आज तुम्ही आदर्श आहात, तुमचा आदर्श घेऊन आज तुमचे शिष्य गणंजय तेली, अं, वारंग बुवा कितीतरी शिष्य आहे, ते काय तुम्ही तो शब्द वापरला तोच पुढे वापरणार, होय की नाही? म्हणजे असं करू नका बुवा. बाकी मी शिकवणारो मी मोठो काय नाही, बाकी तुम्ही माका काय शिकवताय ते शिकवा, माझी शाळा घ्या, काय काय लिहिलं ते माका माहिती आहे आणि मी ते मुद्दाम पॉईंट दिले, कारण ही मंडळी थांबू का शेवटपर्यंत. आणि शंभर टक्के सांगते, चव्हाण बुवा बोलतील ना, चव्हाण बुवा बोलतील त्याच्यापेक्षा मी नाही बोलणार. आता असले बघा घाबरलेले ते, घाबरत लय घाबरत, घाबरो माणूस. लहानपणी शाळेत असताना सुद्धा काय ढ ढ ह्या सगळा लिहून घेऊचा लागतं त्यांका, ढ ढ. आणि दहावीत गेले, दहावीत गेले आणि रिझल्टचा टाइम, रिझल्टचा टाइम, पण हे स्वतः गेले नाही, मित्राक पाठवला नाही, मित्राक पाठवलं सांगितलं आणि एक विषयात गेलाय ना तर लांबनाथ म्हणायचा जय हरी म्हणायचा, जय हरी. दोन विषयात गेलाय तर हरी विठ्ठल म्हणायचा. तो मित्र रिझल्ट आणून गेलो आणि हे घरात बसलेले सगळी माणसं वाट बघतात, आज चव्हाण बुवांचा रिझल्ट येणार, आज चव्हाण बुवा म्हणजे ख्यातनाम व्यक्ती बघतात, चव्हाण बुवांचा रिझल्ट येणार. तो तिकडनं मित्र येलो आणि त्यांना चालूच केला ना खळ्यात ना, पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. त्यांनी आपलं समजलं आणि थैच्या थैना पाटला जो पळाले ते मुंबई केली सध्या थैसर. असो, गजराला शंभर टक्के मनोरंजन या ठिकाणी करूया आपण. व्हॉट्सअपच्या माध्यमातून सुद्धा आम्हाला बक्षिसाचा पैसे पाठवतायत. पण एक मंडळी सांगू इच्छितो की जेवढं बक्षीस जमतं ना, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेवढं बक्षीस जमतं ना ते मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी कल्याणला एक वृद्धाश्रम आहे, त्या वृद्धाश्रमामध्ये दान करतो दरवर्षी. बाकी खायच्या बुवानी सांगूचा मी केलंय म्हणून, पण खोटा बोलायचा नाही. खोटा बोललो खायचो बुवा तर पुढच्या वर्षीपर्यंत तो पेटीवर बसणार नाही. खरा सांगायचा, ज्या असत त्या खरा सांगायचा. तुमका नाही बोलत आहे मी, मी युट्यूबच्या माध्यमातून बोलतो. कारण हे, हे आपण सन्मानाच्या खुर्चीवर बसून मोठा मोठा सांगता हो, छत्रपती शिवाजी राजांना माना, बाळासाहेबांना माना, पण आपण करता काय? छत्रपती शिवरायांनी केलं, आपण करतो काय? आपण करायचं मग जनता करणार आहे, नाही का? म्हणजे माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की आपण लोकांना या सन्मानाच्या खुर्चीवरून जे धडे देणार ते लोक घेणार. या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय. एकच सांगेन बघा ना, सुखासाठी कोणी काशीला गेलं, सुखासाठी कोणी तिरुपतीला गेलं, कोणी रोजा केला, कोणी उपवास केला, कोणी संकष्टी केली, पण या कलियुगामध्ये तोच श्रेष्ठ ठरला ज्याने आपल्या आई वडिलांना घरामध्ये ठेवलं आणि त्यांची सेवा केली. आई वडिलांना घरामध्ये ठेवलं आणि त्यांची सेवा केली. या ठिकाणी रूपाचा अभंग घेतोय मंडळी. धन्यवाद. आणि प म प ग म रे सा नि सा रे सा नि सा धनी रे प ग म रे सा म प धनी प म प धनी धनी रे सा पांडुरंगा हरी जय जय पांडुरंगा हरी पांडुरंगा हरी जय जय पांडुरंगा हरी.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता रूप पाहता रूप पाहता पाहता लोचनी, सुख झाले ओ झाले ओ साजनी, सुख झाले ओ झाले ओ साजनी, सुख झाले ओ झाले ओ साजनी. हा लोचनी साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा बहुत सुकृताची जोडी, जोडी जोडी जोडी. सारे ग म प म प धनी सा, सारे ग म प म प धनी सा. मंद्र मध्यान तार, मंद्र मध्यान तार, दळाळत उठला सुरझंकार, स्वरातून दरवळला गंधार, मयुरेशा ध्वनी प्रगटला झाला साक्षात्कार. सारे ग म प म प धनी सा, सारे ग म प म प धनी रे सा, सा धनी प म प सा धनी प म प नि प म प ग म रे सा, नि सा रे सा नि सा धनी प ग म रे सा, म प धनी प म प धनी धनी सा. बाबू म्हणून विठ्ठली आवडी वाढवा. ए दोहा विठ्ठल, दोहा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल विठ्ठल बरवा, दोहा. आवाज वाढवा थोडा माईक.
सर्व सुखाचे आगर. आ विठ्ठल रखुमाई सावळे विठ्ठल रखुमाई. संपत्ती सोहळा नावडे रे मनाला, संपत्ती सोहळा नावडे रे मनाला, लागला छंद मज पंढरीचा पंढरीचा. आ आ आ देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, जेणे मुक्तीचारी साधी येल्या, जेणे मुक्तीचारी साधी येल्या, साधी येल्या. आ आ आ सागमध मणी धप मधनी धनी सा धनी सा ग ग म प ग म रे सा नि सा धनी सा सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर हो. ओ बाप रखुमा, बाप रखुमा, बाप रखुमा देवीवर हो. तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा, तो हा तो हा तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.